ओ, माझ्या बहिणीने माझ्यासाठी गिफ्ट आणलेले आहेत. काय आणलेले आहेत बघू. हे बघा काय आणलेले आहेत. काय आणलेले आहेत बाई? कसं करावे, कुठून फोडावे? द्या बरं फोडून तुम्ही.
घ्या.
आमच्या बहिणीने आमच्यासाठी गिफ्ट आणलेले आहेत. काय आहेत मॅडम? ओ my God, watch आणलीत.
मला नको घेऊ ना.
वा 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 वा, छान सुंदर, वा एकदम भारी. Thank you thank you. आता तुम्हीच द्या हातात घालून. एकदम बेस्ट गाड्या आणली. <clears throat> घ्या आई, माझ्यासाठी ताई ना घड्या आणलेली, मी हातात घालतोय. हे बाय, ती घालून देते. कशी गाड्या पाहिली का?
चुप रे. हा.
एकदम बेस्ट. किती वाजलेत आताचे? वाजलेत 9 वाजू राहिलेत जवळपास. ही आमची मनी, आमची ममताबाई कुठे गेली? ममताबाई दाखवलं असतं आमची घड्याळ कशी आणलेलीत. वा वा वा, thank you thank you. आमच्यासाठी काहीतरी गिफ्ट आणलं ताईना.
बस ना.
ओके, लाजू राहिली ताई, लाजू नको. आई कशी वाटली घड्याळ? जाऊन दे, एक्सपिरियन्स सांग. बरी का? चांगली?
चांगली आहे.
बरं.
उलटी घातली, सुईची घातली.
तर काय माहिती कशी घातली सुलटी.
पाय ना.
बरोबर आहे, काय हरकत नाही. पळू नका पळू नका मॅडम. धन्यवाद धन्यवाद. आणली 2000 रुपयाची घड्याळ आणली, त्याबद्दल धन्यवाद.